sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता मीरा तिच्या शॉपवरती असते. आता तेव्हा तिथून देविका चाललेली असते तिच्या पार्लरसाठी. तेव्हा लगेचच मीरा तिला आवाज देते आणि म्हणत असते, अगं ये देविका. तेव्हाच देविका म्हणते, आता हिने सकाळी सकाळी मला कशाला आवाज दिलाय, मला कशाला टोकला आहे, म्हणून ती तिच्याकडे जात असते. तेव्हा आपण पाहतो की लगेचच आता इकडे ती म्हणते, अगं इकडे देविका, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हाच ती म्हणत असते, काय काय सांगायचं आहे? अगं आजसुद्धा एक माणूस इथे पंकजला शोधत शोधत आला होता, पैशासाठी आला होता. आणि तेव्हा इकडे आता देविका ओरडते तिच्यावर. ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी होते गं, तो तुझा मोठा धीर आहे आणि त्या मोठ्या धीराबद्दल तू असं बोलू कशी शकतेस गं, जरा तरी थोडासा रिस्पेक्ट आणि आदराने बोलायला शिक ना, असं ती तिला म्हणते. तेवढ्यातच तिथे असलेला गुलाबाचं फूल कितीला आहे असं सुद्धा ती इथे विचारते. आणि तेव्हा लगेचच आता मीरा म्हणत असते 20 रुपये. आणि तेव्हा लगेच आता देविकाला ते गुलाबाचं फूल देते. देविका एक्स्ट्राचे पैसे तिला देते, म्हणजे तिने जवळपास 50 रुपये दिलेले असतात. मीरा तिला रिटर्न पैसे देण्याचा प्रयत्न करते, पण इकडे देविका तिला माजुरड्यागतच म्हणत असते, काही गरज नाहीये, तुलाच राहू दे, चहा पाण्याला उपयोगाला येतील, असं म्हणून ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. आता आपण इकडे पाहतो की तेवढ्यात तिथे सत्य आलेला असतो. सत्य आल्याबरोबर इकडे तो मीराला विचारत असतो, काय गे धुमकेतू, आज ही इकडे कशापायी आली होती? आणि तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तो जो पंकज आहे ना, तो पळत होता आणि पळत असताना त्याच्या मागे जो माणूस आला होता ना, त्या माणसाचे त्याने खूप सारे पैसे घेतले होते. आणि तेव्हा इकडे त्याचे हे आणखीसुद्धा असे कारनामे सुरूच आहेत बघ, असं इथे आता तो सांगत असतो. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच आता मीरा मनातच विचार करत असते, मी ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी कशा सांगू, कारण ह्यांना जर मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की पंकज पैसे कमवत नाही, तर तो फक्त आणि फक्त इथे तिथे जाऊन बसतो आणि ह्याच्या त्याच्याकडूनच उधारी घेतोय, तर मग मात्र ह्यांना त्रास होईल आणि उगाचच हे भांडणाच्या नादात येतील, असं आता इकडे मीरा बोलत असते. तेव्हाच आता सत्याला फोन येतो, कारण सत्याला ऑलरेडीच एक भाडं आलेलं असतं आणि सत्याला ऑलरेडीच एक भाडं आल्यानंतर तो म्हणत असतो, अगं धुमकेतू, ह्या पंकजच्या नादामध्ये, ह्या बबड्याच्या नादामध्ये माझं भाडंसुद्धा राहिलं तसंच, चल मी निघतो, असं म्हणून लगेचच आता सत्या इकडे त्याच्या त्याच्या कामाला निघालेला असतो. आता सत्याची गाडी जी आहे ती ऐन ज्या गार्डनमध्ये पंकज असतो त्याच गार्डनमध्ये इथे बंद पडलेली असते. आणि तेव्हा लगेचच आता सत्या गाडी तिथेच बंद पडते आणि तो म्हणतो, अरे आत्ताच ह्या गाडीला आत्ताच बंद पडायचं होतं का, का बरं बंद पडली असेल, काय झालं असेल? तर इकडे मस्त पंकज एका झुल्यावरती मस्त बसलेला असतो, स्लायडिंग असतात आणि त्याच्यावरती बसलेला असतो आणि तेव्हा तो खूपच आनंदामध्ये असतो. आता सत्य विचार करतो, आता तर रिपेअर करावीच लागेल ही गाडी, असं म्हणून तो खाली उतरतो. तर आपण पाहतो दुसऱ्या बाजूला निरूपा खूपच जास्त चिडचिड करत असते, कारण आता तिघी सुना कामाला गेलेल्या असतात आणि बाकीची कामं हिला करावी लागणार असतात. तेवढ्यात आता आजी तिथे येतात आणि आजी म्हणतात, काय गे निरूपा, इथे तू म्हणतेस ना की मीरा आल्यावर भांडी घासील म्हणून, पण मला एक गोष्ट सांग, इथे तू तिला दुपारचा जेवणाचा डब्बा दिलायस का? नाही दिलायस ना, मग का असं केलंयस? तेव्हा तू असं सांगतेस की तिला भूक नाहीये, हे नाहीये, ते नाहीये, असं म्हणतेस का गं असं? तेव्हा आत्ताच्या आत्ता तू तिच्याकरिता दुकानावर डब्बा घेऊन जाणार आहेस, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. अहो सासूबाई, तुम्ही असं काय करताय, असं मला नाही करता येणार, असं इथे ती बोलत असते. का नाही करता येणार, तुला तर करावंच लागणार आहे ह्या सगळ्या काही गोष्टी, आणि तू नाही करणार तर कोण करणार, आणि गपचूप करायचं आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच आता जी आजी आहे ती म्हणत असते, हे बघ खूप झाले तुझे नाटके, आणि इकडे तू मीराला उपाशी ठेवणार आहेस का? हेच सगळं काही तू तुझ्या त्या दोन सुनांच्या बाबतीत केलं असतंस का निरूपा? नसतं केलं ना? आणि तू तिला फोन करून काय सांगितलंयस की इकडे मस्त तू ये आणि घरी येऊन भांडी वगैरे घास म्हणून, असं सांगितलंयस ना? मग एक काम कर, चल आज मी ना तुला तिथे नेऊनच बसवते, तुला आज त्या काउंटरवर नेऊन बसवल्याशिवाय कळणारच नाही, असं ती बोलत असते. तेव्हाच निरूपा थकलेली असते आणि ती म्हणत असते की अहो काय करताय हे सगळं सासूबाई, नका असं करू. तेव्हाच निरूपा म्हणते, नाही, तुला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे मी या इंगा दाखवल्यानंतर कळणारच नाहीत, चल, असं म्हणूनच ती आता लगेचच तिकडे तिला घेऊन जात असते. तर आता सत्या गाडी का खराब झाली, कशामुळे खराब झाली, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी तो गाडीतून खाली उतरतो आणि गाडीतून खाली उतरल्यानंतर इथे चेक करत असतो गाडीला की आत्ता ऐन वेळेलाच ही का बरं बंद पडली असेल, असा इथे आता तो विचार करत असतो. तेव्हा आपण पाहतो की तो चेक करत असतो आणि चेक करत असताना आजूबाजूला थोडासा इकडे बघत असतो कोणी मदतीला आहे का, कोणी मदत करायला येईल का, आणि आता मला भाडं करायचं होतं आणि हिला पण आत्ताच बंद पडायचं होतं का, असा इथे आता त्याने विचार केलेला असतो. तेव्हा लगेचच आता इकडे तिकडे आजूबाजूला पाहिल्यानंतर त्याला कोणीच मदतीला भेटत नाही, पण बरेच कष्ट केल्यानंतर फायनली त्याची गाडी आता जवळपास दुरुस्तच होत आलेली असते. तेव्हा इथे तो त्याच्या जागेवर गाडीत बसण्यासाठी जातो, तर समोरच्या त्याच्याच खिडकीतून, गाडीच्या खिडकीतून त्याला समोर इथे त्याचा बबड्या किंवा पंकज त्याला दिसलेला असतो आणि तेव्हा तो म्हणत असतो, आ हा पंकज इथे काय करतोय, हे तर लहान मुलांचं खेळण्याचं गार्डन आहे, मग इथे तो काय करत आहे, मला तर काहीच कळत नाहीये, असा इथे आता तो विचार करत असतो. तेव्हाच आपण पाहतो की तो म्हणतो, नाही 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 नाही, आता काही करून काही करून ह्याची चांगलीच जिरवली पाहिजे, काही करून ह्याला चांगलाच धडा शिकवला पाहिजे, असा इकडे तो विचार करत असतो. म्हणून आता इकडे ह्या सगळ्या गोष्टीची खात्री करून घेण्यासाठी तो लगेचच आता इकडे तो त्याला फोन करतो. तो म्हणत असतो की नाही नाही, मला फोन करायलाच पाहिजे, असा इथे आता तो विचार करत असतो.
तर आपण पाहतो की इकडे आता लगेचच जी निरूपा आहे, निरूपा आणि आजी इथे दुकानामध्ये गेलेल्या असतात. तेव्हा आजीला समोर पाहिल्याबरोबर मीरा म्हणत असते, आजी तुम्ही इथे काय करायला असा, इकडे कशापायी आलेला आहात? तेव्हाच इकडे आता आजी म्हणत असतात, अगं त्याचं काय आहे ना, आज म्हटलं चला निरूपाला ना आज तुझ्या दुकानावरती यायचं होतं आणि म्हणूनच मी तिला इथे घेऊन आलेले आहे. तेव्हाच मीरा म्हणते, हो का आजी, असं आहे का? अगं हो, तिची खूप इच्छा होती. आणि तेव्हा लगेचच आजी निरूपाच्या हाताला पकडतात आणि निरूपाच्या हाताला पकडून तिथे असलेल्या मीराच्या गोल गोल फिरणाऱ्या खुर्चीवरती बसवतात. तेव्हा आजी म्हणतात, हिला ना खूप हौस आहे बघ इथे काउंटरवर बसण्याची आणि गोल गोलच्या खुर्चीवर फिरण्याची. आता बघ निरूपा, तू कशी मस्त मालकीन इथे शोभतेस बघ, आणि एकदा का तू मालकीन शोभलीस की कसं सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील बघ. तुला हेच तर हवं होतं ना. बघ आता तुला एक गोष्ट सांगू का मीरा, तू एक काम कर, तू मस्त घरी जा, जेवण वगैरे कर आणि त्यानंतर दुकानावरती ये. तोवर ही तुझी सासू आहे की दुकान सांभाळायला, असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे मीराला थोडंसं टेन्शन आलेलं असतं खरं, पण ठीक आहे, आता तिची सासू तिच्या बाजूने आहे म्हटल्यावर तिला काही प्रॉब्लेम तर नसतो. आणि तेव्हा निरूपाला राग येत असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, ह्या म्हातारीला पण काय करावं ना, मला काहीच कळत नाही खरंच ना, ही तर ना मला काही काही आणि कुठेही कशीही कामाला लावायला बसलेली आहे, असा इथे ती विचार करत असते. तेव्हाच आता इकडे मीरा म्हणत असते, नाही असू द्या ना आई आजी असू द्या, मी नाही जाते कुठे. अगं जात नाहीस कशी, कुठे जात नाहीस, तुला तर गेलंच पाहिजे, तुला जेवण वगैरे केलंच पाहिजे, जा तू मस्त जा आणि मस्त जेवण जा कर बरं पटकन, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेचच मीरा तिथून जात असते. आता निरूपा म्हणत असते, आता बघतेच मी माझासुद्धा ह्या लोकांना इंगा दाखवते, मला इथे काउंटरवर मला कामाला बसवलंय ना, मला नाही आवडत आहे हे निरूपा फुलवाली वगैरे, पण ह्या लोकांनी मला इथे बसवलेलं आहे ना, आणि मला इथे बसवलेलं असल्या कारणाने आता मी बघतेच, आता मी बघतेच, असा इथे ती विचार करत असते. तेव्हा आता लगेचच इकडे आजी म्हणत असतात, हे बघ आता येणारं जाणारं कस्टमर तुला करायचं आहे आणि येणारं जाणारं कस्टमर तुला केल्यामुळे पैसेसुद्धा मिळणार आहे, समजलं तुला? त्यामुळे गुपचूपच तू ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या गुपचूप तू करणार आहेस. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला आता पाहतो की जो काही सत्य आहे तो विचार करत असतो. बबड्यानं तर त्या दिवशी ते एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करतोय असं सांगितलं होतं आणि हा तर इकडे मस्त खेळत आहे आणि हे कसलं ऑफिस आहे याचं, असाच तो इथे विचार करतो. नाही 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 नाही, आता ह्याचा खरा चेहरा एकटाच बबड्या कसा बरं गार्डनमध्ये, इथे त्याची आई, त्याची मम्मा, त्याची निरूपासुद्धा इथे हवी ना. मग आता बघ, आता तू कितीही पळण्याचा प्रयत्न कर, आता तुझं हे सगळं सत्य कसं मी सगळ्यांसमोर आणतोय तेच बघायचं आहे मला, असा इथे तो विचार करत असतो. आणि तेव्हा विचार केल्यानंतर तो ह्याही गोष्टीची काळजी घेतो की जेणेकरून त्या पंकजने त्याला इथे कुठे पाहू नये म्हणून तो पूर्ण काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता प्रेक्षकांनो, शेवटी पंकजचं जे काही खरं आहे ते काही करून आज मात्र इथे बाहेर येणारच असतं, कारण पंकज लपून लपून किती दिवस लपणार आहे आणि लपून लपून एवढे लपल्यानंतर शेवटी कधी ना कधी इथे त्याचं हे जे काही ऑफिसला जातोय ऑफिसला जातोय खोटं इथे समोर येणारच असतं ना. तेव्हा आता लगेच सत्या तिथेच बाजूला उभा राहतो आणि तिथेच बाजूला उभा राहिल्यानंतर तो आता खरं तर फोन करत असतो आणि इथे त्याने पंकजला फोन केल्यानंतर तो म्हणत असतो, हां हॅलो पंकज, कुठे आहेस तू? आणि तेव्हाच इकडे पंकज बोलत असतो, अरे खूप मोठ्या मीटिंगमध्ये आहे. खरं तर आता फोनवर बोलत असताना मुद्दामूनच 2-4 वाक्य इंग्लिशमध्ये तो मारत असतो, म्हणजे तो किती बिझी आहे, तो किती काय आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुझं काय काम आहे बोल ना, नेमका कुठे आहेस तू, कुठे मीटिंग आहे? तेव्हाच खरं तर सुरुवातीला जो पंकज आहे ना तो थोडासा इथे आजूबाजूला पाहत असतो. थोडासा आजूबाजूला पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये विचार येतो, नाही नाही शांत बसायला नाही पाहिजे. अरे काही नाही म्हटलं, तू कुठे आहेस, काय आहेस, बिझी आहेस का खूप जास्त? जर बिझी नसला असणार तर मग तुला तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून फोन केला. हो का, नाही नाही माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि माझी ते समोर मीटिंगच सुरू आहे, बोल ना तुला काही काम आहे का? नाही माझं काही काम नाही आहे रे, पण असंच ठेव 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 चल, मला खूप महत्त्वाचं काम आहे आणि इथे माझ्यासमोर क्लायंट बसलेले आहेत आणि त्यामुळे माझी मीटिंग इथे सुरू आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच आपला सत्या म्हणत असतो, अच्छा मीटिंग सुरू आहे, तर ही मीटिंग सुरू आहे तुझी, आता तुझ्या ह्या मीटिंगचं सत्य मी बघ कसं सगळ्यांसमोर आणतो. तर इकडे आपण पाहतो की आता आजीसुद्धा तिथेच कानोसा देऊन उभ्या असतात. आता खरं तर शॉपमध्ये एक कस्टमर आलेलं असतं आणि शॉपमध्ये एक कस्टमर आल्यानंतर त्या कस्टमरला एक बुके हवा असतो. तर इकडे मात्र आजीनी आज मुद्दामच ही जी चांगले खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यांना ही गोष्ट इथे जाणून घ्यायची असते की आता निरूपा कशी करते, काय करते, किती खालच्या थराला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करते असं इथे तिला पाहायचं असतं. आणि त्यामुळे मुद्दामच ती इकडे आजींसमोर गुप्प बसलेली असते. इकडे ती म्हणत असते, आता ह्या म्हातारीला तर ना चांगलाच धडा शिकवणार आहे, आता मला इथे काउंटरवर बसवलंय ना तर मग मी पण बघच आता काय करते ते. तर नाही ह्या सगळ्या पैशाचा इथे आता झिरो केलं किंवा ह्या लाखाचे 12,000 केले ना तर नाव मी निरूपा सांगणार नाही, असंच इथे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे आजी म्हणत असतात, अगं काय आहे ना, फक्त पैसे मोजून कसं चालेल, त्यासाठी कामसुद्धा कष्टसुद्धा थोडंसं करावं लागणार आहे ना. मग एक काम कर तू आज मस्त मस्तपैकी ह्या गोल गोल फिरणाऱ्या खुर्चीवर बस आणि मस्त आज तू एन्जॉय कर, मालकीन आहेस ना निरूपा, निरूपा फुलवाली आहेस ना तू, असंच इकडे आता आजी बोलत असतात. तेवढ्यातच आजींना त्यांच्या मैत्रिणीचा फोन येतो. आता खरं तर निरूपाला खूप राग येत असतो बरं का, तिला इथे सतत ही लोकं निरूपा फुलवाली निरूपा फुलवाली बोलतायत म्हणून खूप राग येत असतो. आणि त्यामुळे राग आल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच आजींना फोन आलेला असतो आणि आजी म्हणत असतात, हो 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 हां बोल बोल, अगं अगं सीता आहे मी इथेच ह्या निरूपा फुलवालीच्या दुकानावर आहे, असं ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र पुन्हा आणखी इकडे निरूपाला रागच येत असतो आणि लगेच निरूपा उठून उभी राहते. आता निरूपा उठून उभी राहिल्यानंतर लगेचच आजी म्हणतात, अगं काय हे निरूपा, उगाचच कशाला उठून उभी राहतेस, चल बस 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 बरं त्या खुर्चीवरती बस आणि इथे एन्जॉय कर, मस्त आनंद घे बरं आज.
मीरा तोपर्यंत मस्त जेवण वगैरे करून येते घरून, तोपर्यंत इथे तुला आनंद घेतला पाहिजे की नाही, असं आजी म्हणत असतात. आता ते सीताचा फोन आल्यानंतर निरूपा फुलवालीच्या दुकानावर आहे असं सांगितल्यानंतर पुन्हा अजूनच त्यांना इथे राग आलेला, तिला राग आलेला असतो. आता तर ती पुन्हा चिडते, आता बघाच तुम्ही मला इथे असं बसवलेलं आहे ना, आणि ह्या म्हातारीला ना तर मी सोडणारच नाही, असा सुद्धा आता इथे ती विचार करत असते. तेव्हा आपण प्रेक्षकांनो पाहतो की इकडे ती रागराग चिडचिड एवढं सगळं काही करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता इकडे लगेचच तेवढ्यातच एक माणूस दुकानावर आलेला असतो आणि एक माणूस दुकानावर आल्यानंतर एक बुके तो विचारतो. एक बुके विचारल्यानंतर लगेचच निरूपा म्हणते, आता खरी गंमत करणार आहे. खरं तर प्रेक्षकांना तो बुके असतो 200 रुपयाचा आणि निरूपा म्हणत असते, हो हो कोणता बुके हवा आहे तुम्हाला, तो बुके का, अहो 100 रुपयाचा आहे, घ्या घ्या, असं म्हणून ती तो बुके 100 रुपयाचा असतो तो त्याला देत असते आणि त्याच्याकडून 100 रुपये घेत असते. आता खरं तर तो बुके 200 रुपयाचा असतो आणि 100 रुपये घेतल्यानंतर लगेचच आता ती तो बुके त्याच्या हातामध्ये ठेवणार. तेवढ्यातच आजी तिथे येते. आजी आल्याबरोबर लगेचच तो बुके निरूपाच्या हातातून घेते आणि म्हणत असते, काय गे निरूपा, शाळा शिकली आहेस का नाही, एवढं साधं वाचता येते की नाही, आ 100 रुपयाचा बुके का तो, 200 रुपयाचा बुके आणि 100 रुपये घेतेस, हे मुद्दामून करतेस का तू? तेव्हाच आता निरूपा म्हणत असते, नाही नाही चुकलं चुकलं, माफ करा माफ करा आजी, त्याचं काय ना मी बघितलंच नाही. बघितलं कसं नाही, तू इथे धंदा करायला बसलीस ना आणि बघितलं नाही म्हणतेस, असं कोणी वागतं का? लाखाचे 12,000 करायला बसलीस की काय तू, तू हे मुद्दामून करतेस ना? आता चल ओ दादा, हा ना 100 रुपयाचा बुके नाही तर हा 200 रुपयाचा बुके आहे, असं म्हणून आता आजी लगेचच त्या माणसाला तो बुके देत असतात. आता इकडे निरूपाला जाग्यावरच आजीने पकडलेलं असतं आणि जाग्यावरच पकडल्यानंतर निरूपाची तर बोलती बंदच झालेली असते. तर आपण पाहतो की आता आजी म्हणत असतात, बरोबर आहे तुला ना, ह्यामुळेच ती देविका सुद्धा ना तिच्या पार्लरमध्ये घेऊन जात नाहीये बघ, तू असं करत असशील ना त्यामुळेच तू फक्त आणि फक्त पैसे मोजायच्या आणि पैसे घेण्यासाठीच बसलेले आहेस, तुला कष्ट हे सगळं काही करायलाच नको, बरोबर की नाही? तर आता इकडे निरूपाची चांगलीच आजीने मस्ती जिरवलेली असते. तर आपण दुसऱ्या बाजूला इकडे वळूयात. दुसऱ्या बाजूला सत्याला आता खूपच आनंद झालेला असतो, कारण इकडे सत्याने त्याला फोन केलेला असतो आणि सत्याने फोन केल्यानंतर तो सरळ सरळ इथे आता खोटं बोललेला असतो आणि सरळ सरळ खोटं बोलल्यानंतर असं सांगितलेलं असतं की नाही नाही मी इथे एका खूप मोठ्या मीटिंगमध्ये आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच पंकज जो आहे तो म्हणत असतो, बापरे खरंच, अरे तुला सांगू का कोण होतं फोनवर? त्याचा मित्र विचारतो, अरे कोण होतं काय आहे, माझा भाऊ ये धाकटा, आणि तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक नंबरचा खडूस आहे बघ, अरे रुपये कमवायची अक्कल नाही, टॅक्सी ड्रायव्हर आहे. अरे टॅक्सी ड्रायव्हर आहे म्हणजे मला एक गोष्ट सांग, पण तो पैसे कमवतच असेल ना? अरे पण ते पैसे कमवून काय उपयोग आहे त्या पैसे कमवण्याचा, मला सांग बरं. हा टॅक्सी ड्रायव्हर आहे, अरे उन्हातानामध्ये एवढ्या गरमीमध्ये तो पैसे कमवतोय, त्याला काही अर्थ आहे का, असं इथे तो म्हणत असतो. आता हा तर खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा तशीच गत आहे बघा ह्याची, त्याच्या मम्माकडून पैसे घेणारा हा मम्माच बॉय आणि हा मात्र इकडे सत्याची एवढी सगळी काही काढत आहे म्हटल्यावर खरंच किती इंटरेस्टिंग आहे ना प्रेक्षकांनो.
आता पाहूयात इकडे सत्याने मीराला कॉल केलेला असतो. आता मीरा अगोदरच चिडलेली असते, कारण इथे आजीनं तिला घरी पाठवलेलं असतं आणि जेवायला लावलेलं असतं आणि त्यामुळे दुकान ती निरूपाच्या हातात देऊन आलेली असते. तर इकडे सत्याला ती म्हणते, हे बघा माझा ना मस्करी करण्याचा अजिबात मूड नाही आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवायला लागले, आत्ताच्या आत्ता फोन ठेवा, कामाचं असेल तर बोला नाही तर फोन ठेवा बरं का. तेवढ्या लगेच सत्या म्हणतो, अगं धुमके तू जरा ऐकून तरी घे मी काय म्हणतोय ते. तेव्हा ती म्हणते, हां बोला पटकन काय आहे. तेव्हा लगेचच आता इकडे मीरा म्हणत असते, हे बघा मला ना मी खूप कामामध्ये आहे. तेव्हा सत्या म्हणतो, अगं मी काय म्हणतोय ते तरी तू एकदा ऐकून तरी घे, जरा शांत तरी हो. तेव्हाच आता इकडे सत्या म्हणतो, हे बघ सगळ्यांना सगळ्यांना तू एका ठिकाणी घेऊन यायचं आहे. कुठे घेऊन यायचं आहे मी सांगतो ना त्या गार्डनचं नाव, त्या ठिकाणी तू इथे घेऊन यायचं आहेस, कळलं तुला? असं म्हणून आता इकडे सत्या लगेचच इकडे त्याचा व्हिडिओ इथे शूट करत असतो. इथे त्याचा व्हिडिओ शूट केल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता पंकज मस्त खेळत असतो आणि मस्त खेळत असताना फक्त आता सत्या सांगत असतो की हे बघ तू निरूपाला त्याचबरोबर देविकाला आजीबाबाला मी फोन करतो. तेव्हा ती म्हणते पंकजला नाही, त्याला नाही बोलवायचं, ते मी बघतो, आणि रियाला आणि रवीला सुद्धा मी फोन करतो, तू फक्त देविकाला फोन कर, आजीला आणि निरूपाला घेऊन ये. असं म्हणून आता मीरा लगेचच त्या सगळ्यांना फोन करत असते आणि सगळ्यांना फोन करून सत्याने बोलवलंय त्या ठिकाणी ती पोहोचते. तेव्हा आता इकडे देविका म्हणत असते, काय चाललेलं काय आहे इथे, तुम्ही सगळ्यांनी एकत्र कशासाठी बोलवलेलं आहे आणि सगळेजण एकत्र आलेले आहेत, मग इथे पंकज का नाही आहे, तुमच्या सगळ्यांमध्ये पंकज का नाही आहे, ते सगळं सगळं खरं खरं सत्य सांगा, बरोबर की आहे की नाही, कारण पंकज पण इथे असायला हवं आहे ना, तुम्ही सगळे एकत्र आहेत म्हटल्यावर. तेव्हाच आता इकडे सत्या म्हणत असतो, पंकज हा पंकजला पण दाखवणार आहे ना, पण तुम्हा सगळ्यांचा जो काही भ्रमाचा भोपळा आहे ना तो आज फोडणार आहे. जो माणूस किंवा जो इथे मम्माज बॉय जो आहे ना तो पंकज इथे नोकरीला जातोय, ड्युटीवर जातोय, ऑफिस मिळालंय, मला एवढा पगार आहे, मला तेवढा पगार आहे, रुपयाने न दाखवणारा फक्त नोकरीच्या नावाखाली इथे गार्डनमध्ये फिरणारा जो काही ममाज बॉय आहे ना त्याचं सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा आता इकडे देविका म्हणत असते, काही काय बोलतोयस हा सत्या, तोंड दिले म्हणून लगेचच काही बोलणार आहेस का, पंकजबद्दल हे असलं बोललेलं मी अजिबात ऐकून घेणार नाही, समजलं तुला? तेव्हा सत्या म्हणतो, अगं थांब जरा देविका, मी कुठे म्हणालोय माझं ऐकून घे म्हणून, मी तर सगळं काही समोर आणि अगदी लाईव्हच दाखवणार आहे तुम्हा सगळ्यांनी. तेव्हा आता इकडे निरूपाला थोडासा अंदाज आलेला असतो, बहुतेक ह्याने ना माझ्या बबड्यालाच पकडलेलं असावं, कारण माझं बबड्या तर काम करत नाही, माझा बबड्या तर काहीच करत नाही, हे तिला माहिती असतं आणि म्हणून ती त्याच विषयामध्ये असते. तिला वाटत असतं नाही नाही आता मात्र सगळं संपले बहुतेक, आता एवढं सगळं काही झालंय आणि एवढं सगळं काही होणार आहे म्हटल्यावर वाटच लागणार आहे. तेव्हा आजी म्हणतात, अरे सत्या काय सांगणार आहेस ते जरा स्पष्टपणे सांगणार आहेस का? तेव्हा रवीसुद्धा म्हणत असतो, हो दादा काय झाले ते तरी सांग ना. तेव्हा सत्या म्हणतो, चला लाईव्हच डेमो बघूयात, असं म्हणून आता गार्डनच्या ठिकाणी तो त्यांना घेऊन जातो. आता तिथे पाहिल्यानंतर तो म्हणत असतो, आज आपलं जे सगळ्यात महत्त्वाचं आणि लाडाचं कोकरू जे आहे ना जे रोज ऑफिसला जाण्याच्या नावाखाली ह्या गार्डनमध्ये येऊन खेळते, बघा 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 असं म्हणून समोर पंकज असतो आणि इकडे ही निरूपा त्याला पाठीशी घालते. निरूपा पाठीशी घालून इकडे असं करत असते की माझा बबड्या माझा बबड्या, ए बबड्या असं म्हणून आता इकडे पंकज वर हात करत असतो. आता नेहमीची सवय, तेव्हा सगळ्यांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर पाहत राहा.